नियम कायदे धाब्यावर बसवून सेंट्रल झू अथॉरिटीचा काय कायदा मोडून गुजरातमधल्या जामनगरमध्ये जो वनतारा प्राणी संग्रहालय सुरू आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेनं सगळं खोटं रेकॉर्ड तयार करून कोर्टाची दिशाभूल करून आमच्या माधुरी हत्तीने हत्तीनीला या वनताराच्या स्वाधीन केलेला आहे. खरं तर इथल्या कोल्हापूरच्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी माधुरी प्रवासाला फिट आहे, सुदृढ आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेट दिल्यानंतर खरं तर जंगली प्राणी रात्री प्रवास करत नसतात, तरी सुद्धा बेकायदेशीररित्या रात्री बारा नंतर तिथून पुढे सलग अठ्ठेचाळीस तास प्रवास करून माधुरीला वनतारामध्ये नेण्यात आलेला आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं दिलेला हा जो निर्णय आहे तो काय अंतिम नाही. संविधानानं सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय बदलण्याचा अधिकार या देशाच्या महामहिम राष्ट्रपतींना आहे.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.